जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये नवीन वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. मुंबई शहर पोलीस शिपाई या पदासाठी ग्राउंडचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर पहा, मुंबई पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी पुरुष उमेदवारांना बोलण्यात आल्या बोलवण्याबाबत. ठीक आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती बावीस तेवीसकरिता पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान, घाटकोपर पूर्व, मुंबई येथे मैदानावर अकरा आठ दोन हजार चोवीस रोजीपासून घेण्यात येत आहे. लोहमार्ग पोलीस कवायत म मैदान, घाटकोपर पूर्व, मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई या पदाच्या पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया अठरा आठ दोन हजार चोवीस ते एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजीपर्यंत घेण्यात येणाऱ्या पुरुष उमेदवारांची वेळापत्रकासह यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे नवीन जे वेळापत्रक आलेलं आहे ते अठरा ते एकवीसपर्यंत आलं आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, परवाना, पॅन कार्ड घेऊन वेळेत उपस्थित राहावे. इतर कोणतीही मूळ कागदपत्रे घेऊन येऊ नयेत. म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट किंवा कोणत्याही का डॉक्युमेंट नाही पाहिजे, फक्त तुमचं I D proof आणि तुमचं हॉल तिकीट. या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर, हे तर सर्वांनाच माहिती आहे. ठीक आहे. तर बघा, आता पोलीस कॉन्स्टेबल मुंबईचे ग्राउंड हे सुरू झालेले आहे अकरा तारखेपासनं आणि दिवसेंदिवस ही प्रोसेस फास्ट होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास या मैदानावर जर आपण बघायला गेलो तर आठ हजार सॉरी आठशे ब्याऐंशी पेजेस आहे. एकूण किती विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे बघून घेऊया आपण. आणि तुमची प्रोसेस आता फास्ट होणार आहे, म्हणजेच तुम्हाला लेखीला वेळ हा आता खूप कमी राहिलेला आहे. म्हणजेच आता तुम्हाला रिव्हिजन मारण्याची गरज आहे भरपूर. तर बघा, यामध्ये जर आपण बघायला गेलो, शेवटचा विद्यार्थी बेचाळीस हजार विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे. बघा, अठरा ते एकवीस तारखेपर्यंत किती विद्यार्थी बोलवण्यात आले, एकूण बेचाळीस हजार विद्यार्थी, भरपूर विद्यार्थी हे बोलवण्यात आलेले आहे. आणि आणखी बघा, हे किती दिवस प्रोसेस चालते ते आपल्याला बघावं लागेल. आपण ज्यांचे ज्यांचं ग्राउंड झालेलं आहे किंवा ज्यांचं ग्राउंड बाकी आहे त्यांनी लेखीची तयारीसुद्धा सुरू ठेवा, कारण की वेळ खूप कमी भेटणार आहे. आणि सर्वांनी वेळेत पोहोचा, ग्राउंड चांगलं द्या, आउट ऑफ मारण्याचा प्रयत्न करा. पन्नासपैकी पन्नास जर तुम्ही ग्राउंड घेतलं तर लेखीला तुम्हाला कमी मार्कसुद्धा असले, ऐंशीच्या आसपास जरी असले तरी तुमचं निवड यादीमध्ये नाव येण्याची दाट शक्यता असते. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल.